शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवार. आजपासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. तर मागील दोन दिवसांपासून आपण पाहिले की राज्यात फक्त काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळत होते, मात्र पाऊस नव्हता. मात्र आजपासून काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा तर रात्रीपर्यंत काही भागात मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अपडेटची माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज रात्रीपर्यंत विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. मात्र अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये आणि वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. बुलढाण्यात देखील दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होऊन रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला असेल. इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत काही भागात तापमानात वाढ होईल. तर दुपारनंतर आणि सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होऊन रात्री दरम्यान भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस यातील काही भागात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र सांगली, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत पाऊस नसेल. मात्र रात्री दरम्यान वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत यात झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज सायंकाळी आणि रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रामध्ये दुपारपर्यंत उन्हाचा कडाका पाहायला मिळेल, तर काही भागात ढगाळ वातावरण असे एकंदरीत वातावरण राहील. मात्र रात्री दरम्यान यामध्ये थोडासा बदल होईल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशातील इतरही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झाले तर राज्यातील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा दोन सप्टेंबरपासून पोळ्यापासून वाढलेला पाहायला मिळेल. आज आणि उद्या राज्यातील काही भागांमध्येच फक्त जोरदार पाऊस असेल, मात्र काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.